मन म्हणजेच तळमळ आहे. मनाचंच दुसरं नाव तळमळ म्हटलं तरी चालेल. मन आहे म्हणजे काहीतरी चालू आहे आणि काहीतरी चालू असणे याचंच नाव तळमळ आहे. आपल्याला विशेष रूपामध्ये जी बेचैनी जाणवते आपण तिला तळमळ म्हणत असतो, परंतु एरवी आपण नॉर्मल आहोत असं आपण म्हणतो. परंतु आपली जी ही नॉर्मल स्थिती आहे त्याच्यामध्येच आपण तळमळत असतो. मन कोण्या ना कोण्या रूपाने ॲक्टिव्ह असतंच आणि ही मनाचं ॲक्टिव्ह राहणं आध्यात्मिक दृष्टीने हीच एक तळमळ आहे. म्हणजे कोणी असं म्हणेल की मन मग सुखात असेल तर ती तळमळ आहे का? तर हो, मन सुखामध्ये आहे तरीही ते तळमळीतच आहे. ती एका वेगळ्या प्रकारची तळमळ आहे. आणि मन दुःखी असेल तर ते तळमळत असतं, ते तर आपल्याला स्पष्ट दिसून येतं. परंतु मनामध्ये सुखाची स्थिती असताना जे काही चालू आहे त्याला तळमळ कसं काय म्हणायचं हा प्रश्न पडू शकतो. तर तळमळ याच्यासाठी आपण म्हणू शकतो की ज्याला आपण सुख म्हणतो त्याही अवस्थेमध्ये मन जास्त काळ राहू शकत नाही. समजा आता एखाद्याला पिक्चर बघण्यासाठी खूप त्याच्या मनामध्ये उत्सुकता आहे आणि तो ते बघतोय. आता बघून झाल्यानंतर जर त्याला पुन्हा तेच दाखवलं की ज्याच्यासाठी तो उत्सुक होता, तर आता त्याला तोच विषय बोर व्हायला लागेल. म्हणजे मन ज्याला सुख म्हणतं तर मनच सिद्ध करतं की एका क्षणाला की त्याच्यामध्ये आता सुख उरलेलं नाही. म्हणजे याचा अर्थ काय झाला की मनाची सुखाची कल्पना आता तीच दुःखाला कारण ठरते. जी मूव्ही बघण्यासाठी त्याच्यामध्ये प्रचंड उत्सुकता, आनंद होता, तीच पुन्हा आता जर डबल त्याला बघावं लागत असेल तर तेच त्याच्यासाठी दुःखाचं कारण होतं किंवा त्याला बोर व्हायला सुरुवात होते. हे जे आहे की मन कुठेच सुखाचं त्याला ठिकाणा सापडत नाही.
तिथं आहे सुख असं त्याला जरूर वाटतं. त्या क्षणी त्याला अनुभव घेतानाही सुखाचा अनुभव येतो, परंतु एका विशिष्ट वेळेनंतर मन म्हणतं की मला आता बदल पाहिजे. ही बदलच काय सांगत असतो याच्याकडे आपल्याला फोकस करायचं की बदलच सांगतो की इथे सुख नाही. अशी कोणतीच गोष्ट मनाच्या विषयामध्ये येत नाही की जी मन म्हणते की आता हे मिळाली आणि आता बस झालं, आता ह्याच्या पलीकडे मला काही पाहिजेच नाही, मला माझ्या सुखाचं ठिकाण मिळालं, असं मनाच्या पातळीवर कधीही होणार नाही. मी भरून पावलो, आता माझा सुखाचा प्रश्न मिटला, मला जो पाहिजे होता तो विषय आता मिळाला, असं मनाला कधीच होणार नाही. त्याला पुन्हा पुन्हा त्याला त्याच्यामध्ये बदल करावा लागणार. आणि इंद्रिय आणि मनाच्या पातळीवर सुखाची अशाच प्रकारे चकली माणसाला होत असते. हा विषय काही जास्त ग्रंथामध्ये बघण्याची गरज नाही किंवा काय विद्वत्ताच पाहिजे त्यावेळेस कळावा असा हा विषय नाही. मी आपला रोजच्या जीवनातला आपल्या क्षणाक्षणाला जे मनाची आपल्या धाव असती, मनाचं सुख शोधणं असतं, तो विषय मी मांडतोय. मन म्हणत असतं की याच्यामध्ये सुख आहे आणि आपण तो विषय समजा घ्यायला चालू केला की मन पुन्हा म्हणते की नको, आता दुसरा विषय पाहिजे. हे जे चालू आहे मनाचं की त्याला कुठेच सुखी होता येत नाही. त्याला फक्त स्वतःला विसरण्यापुरतं, काही क्षणापुरतं त्याला विषयाची गरज आहे, परंतु असा विषय त्याच्याकडनं नाही कोणताच की तो विषय मिळाला आणि मनाचा प्रश्न सुटला. एखादा चांगला नवीन ड्रेस घ्यायचा आहे, त्या मनाची उत्सुकता बघा किती असते. ते ड्रेस अंगामध्ये घातल्यानंतर ते किती आनंदी असतं, परंतु काहीच दिवसांनी तोच कपडा पुन्हा नकोसा वाटायला लागतो. गाडी असेल, घर असेल, नोकरी असेल, नाते असतील, ज्या ज्या ठिकाणी मन सुखाचा शोध घेतं त्या प्रत्येक ठिकाणी मनाला असंच वाटत असतं की आता मला जे पाहिजे ते मिळालंय, आणि ती असे मनोरे रचतं, असे संकल्प करतं आणि आता मला मिळण्याच्या आधी तर त्याचं सुख बघायचं कामच नाही की आता ही वस्तू मला मिळाली की मी किती सुखी होईन, अशा प्रकारे ते मनोरथ रचायला चालू करतं. आणि ती वस्तू प्राप्त करेपर्यंत, तिचा उपभोग घेईपर्यंत ती तशा प्रकारच्या कल्पना करत राहतं. ती प्राप्त झाल्यावरही काही काळ त्याचं तसं चालतं आणि मग पुन्हा त्या वस्तूमधलं सुख अचानक गायब होऊन जातं. आणि मग मन म्हणतं की ही नाही, ही छोटी गाडी आहे, मला मोठी गाडी पाहिजे. हे तर गाड्या बऱ्याच जणांकडे आहेत. किंवा एखादं घर छोटं असेल तर त्या आनंद साजरा करतं ते सुरुवातीला, बरं झालं मिळालं चांगलं असं वगैरे. आणि ज्यावेळेस एक दोन वर्षे त्या घरामध्ये राहिल्यानंतर त्याला असं वाटतं की काय लोकांच्या बिल्डिंगी मोठ्या येतात, मला एखादं चांगलं मोठं घर पाहिजे. म्हणजे येन केन प्रकारे मनाला भविष्यावर जगायचं असतं. मन त्याचंच नाव आहे की जे पुढे मला सुख आहे असं ज्याला वाटतं, ज्याला कधीच आज आत्ता या क्षणी मी सुखी झालो असं म्हणता येत नाही, असं होत नाही, असं ज्याचं लक्षण आहे तेच मन आहे. आणि ते नेहमी सांगत असते की मला आता मी सुखी होणार आहे, या गोष्टीत मला सुख मिळणार आहे, त्या गोष्टीत मला सुख मिळणार आहे. आणि विशेष म्हणजे पूर्ण जीवनभर अशा प्रकारेच माणूस धावत असतो आणि सुखाचा शोध घेत असतो. त्याला तरीही सुख मिळत नाही, तरीही तो हा सुखाचा धोका पत्करायला तयारच असतो. आणि आता ह्या गोष्टीत नाही तर त्या गोष्टीत, त्या गोष्टीत नाही तर त्या गोष्टीत, अशा पद्धतीने करत करतच माणसाचा जीवन प्रवास पूर्ण होत असतो. आणि म्हणून मन म्हणजे तळमळ, जी तळमळ घेऊन आपण जन्मालाच आलो. आध्यात्मिक दृष्टीने आपण जन्माला आलो म्हणजे प्रकृतीस्थ झालो, प्रकृतीशी एकरूप झालो, देहाशी एकरूप झालो. आणि त्या देहामध्ये मन आहे. मन आणि देह ह्या एकच गोष्टी आहेत. मन फक्त देहाचा आत्यंतिक सूक्ष्म भाग जो आहे ते मन आहे आणि स्थूल जो आहे त्याला आपण देह असं म्हणतो.
तर या देहासोबतच आपण ती तळमळ घेऊन येतो आणि हीच तळमळ ज्यावेळेस अनुकूल असते त्यावेळेस आपण त्याला सुख म्हणतो आणि ही तळमळ ज्यावेळेस आपल्याला प्रतिकूल असते त्यावेळेस आपण त्याला दुःख असं म्हणतो. वास्तविक पाहता मन ज्या गोष्टीसाठी तयार आहे ते त्याच्यासाठी सुखाचं माध्यम आहे आणि मनाच्या क्षेत्रामध्ये ज्या गोष्टीसाठी नकार आहे त्यालाच आपण दुःख असं म्हणतो. आपल्या जीवनामध्ये जे आपल्याला सुख वाटतं ते पण कधी कधी दुःख वाटू शकतं आणि ज्याच्यामध्ये आपल्याला दुःख वाटत असतं त्याच्यात पण कधी आपण सुखाचाही अनुभव घेऊ शकतो. आणि म्हणून नैयायिकांनी सुखदुःखाची व्याख्या काय केलेली आहे की अनुकूल ज्या वेदना आहेत त्याला सुख म्हटलेलं आहे आणि प्रतिकूल ज्या वेदना आहेत त्याला दुःख म्हटलेलं आहे. मनामध्ये दोन प्रकारच्या वेदना आपण अनुभवत असतो, तर त्याच्यामध्ये जी हव्या असणाऱ्या आहेत आपल्याला वेदना त्याचं नाव सुख आहे, परंतु ज्या नको वाटतात त्याचं नाव दुःख आहे. तर या दोन्हीमध्ये जगायचंच आपल्याला माहीत आहे, एक तर सुखपूर्वक किंवा दुःखाने दुःखी होऊन आपण जगत असतो. तर या सुखदुःखाच्या पलीकडेही जाऊन आपल्याला जगता येतं, या मनाच्या क्षेत्राच्या पलीकडे जाऊनही आपल्याला जगता येतं आणि खरी स्थिरता तिथेच आहे की ज्यावेळेस आपण हे मनाचं क्षेत्र पूर्ण जाणू लागतो त्यावेळेस या सुखदुःखाचा प्रभाव आपल्यावर पडत नाही. सुखदुःख येतात, ते आपल्याला समजतातही, परंतु त्याच्या प्रभावात आपण येत नाही. अशा पद्धतीने जे जीवन जगलं जातं त्याला आत्मिक जीवन असं म्हणतात. की मनाच्या अनुभवावर मी अवलंबून नाही किंवा त्याच्या प्रभाव क्षेत्रामध्ये मी नाही, आता मी स्वतंत्र आहे आणि मी जाणतोय की मनामध्ये ह्या घडणाऱ्या सगळ्या घटना त्याचा फक्त ज्यावेळेस मी साक्षीदार बनू शकतो तर त्यावेळेस एक जीवनामध्ये वेगळी मौज आहे, एक वेगळी स्थिरता आहे, वेगळी शांतता आहे. त्यालाच आपण आध्यात्मिक जीवन असं म्हणतो. आणि म्हणून मी सुरुवातीलाच म्हटलं तसं की मन म्हणजे एक तळमळ आहे, मग सुखाच्या रूपानं असो का दुःखाच्या, ती तळमळच आहे आणि या तळमळीच्या पलीकडे आपल्याला जायचंय, तिथेच खरी शांतता आहे. हे मी पुन्हा आठवण करून देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.